नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Agriculturancy. आपलं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम अर्जंटमध्ये तयार करतोय का, त्याचं कारण म्हणजे आता हे बघा, सगळ्यांचाच जर का मोहर बाहेर पडला असेल ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही मोहर वगैरे. तर विषय काय झालाय ह्यात शेतकरी मित्रांनो, तुडतुड्यांचं जे निम्फ स्टेज असते म्हणजे काय पिल्ला अवस्था, ती आता साधारणपणे सगळीकडे दिसायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ती जर का कंट्रोल केली आपण तर पुढे आपल्याला ते कमी त्रासदायक होईल. आता काय काय ठिकाणी बघू शकता, तुम्हाला दाखवतो की त्यांचा प्रादुर्भाव वाढून मोहरगळ आता इथं आमचे झालेले आहे. काय काय मनी स्टेजला पण आले, पण हे बघू शकता की काय काय झाडांवर आहे ना तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढलाय. आता तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ नंतर मी ॲड करेन, त्यात तुम्हाला तुडतुडे कसे झाडावर मोहरापासून उडतायत ते दिसून येईल. इथून आता तुम्हाला काय नीट दिसत नसेल, पण जवळून तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवतो, मध्ये ॲड होईल. तर शेतकरी मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला एक स्प्रे घ्यायचा, अर्जंटमध्ये घ्यायचा बरं का. थोडं पण लेट केलं तर त्रास आपल्यालाच होणार आहे, म्हणून स्प्रे लक्षात ठेवा. थायोमिथॅक्झॅम. थायोमिथॅक्झॅमचं काय आपलं ट्रेड नेम काय आहे तर अक्ट्रा. अक्ट्रा हे आपल्याला स्प्रे करायचं आहे. त्याचं प्रमाण खाली येत असेल, हा स्प्रे घेतला तर कीटकनाशका हे सिस्टमॅटिक आहे. सिस्टमॅटिक असल्यामुळे आपल्या स्पेशीजमध्ये शिरून ते पूर्णपणे कीड वगैरे कंट्रोल करते. त्यासोबत अजून एक मला रोग दिसून आलाय, तो म्हणजे काय पावडरी मिल्ड्यू, म्हणजे काय आपला भुरी रोग. भुरी रोगामुळे होतंय काय तर आपले जे मॅच्युरिटीला म्हणा किंवा पानं पांढरी पडणे किंवा बुरशी येणे हे प्रादुर्भाव होतात. त्या भुरी रोगासाठी सगळ्यात मस्त व पॉवरफुल असं युजफुल पडणार काय तर सल्फर, म्हणजेच काय आपलं गंधक. गंधक हे 80% असावं, त्याचं आपलं ट्रेड नेम आहे सल्फेक्स. सल्फेक्स आपण यूज करणार आहोत, जेणेकरून भुरी रोग आणि तुडतुडे एकदम अर्जंटमध्ये कंट्रोल होतील. म्हणून सर्व शेतकऱ्यांना हीच माझी विनंती आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना मोहर बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे किंवा बाहेर पडलेला आहे त्या शेतकऱ्यांनी 100% हा स्प्रे मारावा. पहिलं कुठलं तर अक्ट्रा आणि दुसरं सल्फेक्स, जेणेकरून हे आपल्याला चांगल्या प्रकारे मित्रांपाशी शेअर करा. आणि ज्या शेतकऱ्यांचा अजून मोहर आला नाही त्यांनी आपला आदोरचा व्हिडिओ बघा, ते जे जे स्प्रे मारले त्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा रिझल्ट चांगलेला आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.